माझ्या सर्व बालकांना बालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काल ना वर्गामध्ये एक प्रश्न विचारला गेला की उद्या नेमकं काय आहे? मुलांनी सांगितलं, मॅडम उद्या चौदा नोव्हेंबर आहे. अरे हो, चौदा नोव्हेंबर तर आहे, पण नेमकं उद्याला काय आहे? तर कुणाच्या लक्षात तर नव्हतं. मग मी म्हटलं की उद्याला आहे चिल्ड्रन्स डे, म्हणजे बालक दिवस. आता समोरच्या विद्यार्थ्यांना प्रश्न केला की अरे बालक दिन कोणाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो? तर मी ज्या वर्गामध्ये शिकवते ना, वर्गाचं नाव नाही घेणार, त्या वर्गामधल्या मुलांनी मला एक एवढं चांगलं उत्तर दिलं, मॅडम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा बालक दिन म्हणून साजरा केला जातो. हे ऐकल्यानंतर खरंच असं वाटलं की खरंच हे शिकवलेले विद्यार्थी माझेच आहेत का? प्रश्न पडला थोडासा. कारण शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातोय. तर तेव्हा जेव्हा मी यांना सांगितलं की स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस हा बालक दिन म्हणून साजरा केला जातो, तेव्हा विद्यार्थी थोडेसे संभ्रमात पडले की नाही मॅडम आम्हाला माहीत होतं, पण मागच्यांनी ते उत्तर दिलं म्हणून आम्ही देऊ नाही शकलो. मागचे बोलले पण समोरचे सांगू शकत होते ना की पंडित जवाहरलाल नेहरूंचा जन्मदिवस हा बालक दिन म्हणून साजरा केला जातो. जाऊ द्या, हे आजचे बालक आहेत. तर या सुंदर दिवसाच्या माझ्या सर्व बालकांना सुंदर सुंदर शुभेच्छा. आज हा जो बालक दिन आपण साजरा करतोय, खरं तर पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान होते. यांचा जन्म जो झाला तो म्हणजे अलाहाबाद, आताचा जो प्रयागराज म्हणून ओळखला जातोय त्या गाव त्या ठिकाणी यांचा जन्म झाला. आणि जन्माची तारीख होती ती म्हणजे चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी यांचा जन्म झाला. आता हे एक चांगल्या स्वरूपाचे लेखकही होते, एक राजकारणी पण होते, त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक महत्त्वाचा सहभाग देणारे असे हे स्वातंत्र्य सेनानी म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू. असं म्हणतात, मोतीलाल ज्यांचे पिता महात्मा गांधी ज्यांचे गुरु, मोतीलाल ज्यांचे पिता महात्मा गांधी ज्यांचे गुरु, असे हे आपल्या सर्वांचे लाडके ते म्हणजे चाचा नेहरू. आता यांना लहान मुलं चाचा का म्हणायची बरं? आपणही आपल्या काकांच्या नेहरूंना लहान मुलं खूप आवडायची आणि लहान मुलांच्या सहवासामध्ये राहणं त्यांना खूप आवडत होतं. ते लहान असताना त्यांचं लहानपणीचं शिक्षण हे त्यांच्या गावामध्ये म्हणजे अलाहाबाद या ठिकाणी झालं. नंतर समोरचं शिक्षण घेण्यासाठी ते इंग्लंडला गेले. इंग्लंडमध्ये तिसऱ्या क्रमांकावर जे विश्वविद्यालय आहे केम्ब्रिज नावाचं, या विश्वविद्यालयामध्ये त्यांनी पदवी घेतली आणि ते बॅरिस्टर होऊन भारतामध्ये परत आले. भारतामध्ये जेव्हा ते वकील म्हणून या ठिकाणी आले तेव्हा त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये खूप चांगली कामं केली आणि त्यांना सहवास लाभला तो म्हणजे महात्मा गांधींचा. गांधीजीच्या विचारावर चालणारे पंडित जवाहरलाल नेहरू, आज आपण त्यांची ओळख एक काँग्रेसचे प्रसिद्ध नेता म्हणून करतोय.
त्यांनी जेव्हा ते भारत स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले ते म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट या कारकिर्दीमध्ये त्यांनी या ठिकाणी भारताचं पंतप्रधानाचं पद या ठिकाणी सांभाळलं आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक अशी चांगली कामं सुद्धा केली. एक छोटासा प्रसंग त्यांच्या जीवनामधला आठवतोय की जेव्हा स्वातंत्र्य मिळणार होतं, स्वातंत्र्य लढ्यामध्ये जेव्हा ते सामील झाले होते त्यावेळेला त्यांना अटक करण्यात आली. जेव्हा त्यांना अटक केली ना तेव्हा त्या सेंट्रल जेलमध्ये त्यांच्यासोबत त्यांचे चार मित्र होते. आता तेव्हाचं सिस्टीम कसं होतं माहित आहे, जेवणाची जी वेळ असायची सेंट्रल जेलची, त्या जेवणाच्या वेळेमध्ये त्या ठिकाणी एक टेबल लावला जायचा, लाकडी टेबल. त्या लाकडी टेबलवर जेवण ठेवलं जायचं. आता हे चार मित्र एका साईडनी बसले आणि त्याच तुरुंगामध्ये दुसऱ्या लढ्यात जे अडकले होते ते त्यांच्या समोर बसले. जेवणाची पात्र वाढलेली, जेवणामध्ये सगळं ठेवल्यानंतर बाजूला एका वाटीमध्ये साखर ठेवलेली होती. आता इथे काय झालं की यांच्या समोर जो एक व्यक्ती बसलेला होता त्याला जेवणामध्ये साखर पाहिजे होती आणि ती साखरेची वाटी होती ती म्हणजे जवाहरलाल नेहरू यांच्या बाजूला ठेवलेली. आता आपण नेमकं काय करतो की आपण समोर बसलं की त्याला म्हणतो बाजूची वाटी दे बरं मला जरा. पण त्या समोरच्या व्यक्तीने काय विचार केला बरं की मी दुसरा माझा त्रास दुसऱ्याला ती वाटी होती तो स्वतःच जागेवरून उठला आणि ते बाजूला जवाहरलाल नेहरूंच्या बाजूला ठेवलेली जी वाटी होती ती वाटी घेऊन तो आपल्या बाजूला जाऊन बसला. आता इथे पंडित नेहरूंनी त्यांना थोडंसं टोकलं, माझ्या बाजूला वाटी ठेवलेली असताना मला का मागितलं नाही, जेव्हा की ती माझ्या बाजूला होती मी अलगद तुम्हाला देऊ शकत होतो, तुम्हाला ताटावरून उठायची काही एक गरज नव्हती. असं म्हटल्यानंतर समोरच्या व्यक्तीला खूप राग आला, पण त्याने स्वतःचा राग अनावर केला. पण आता ही तर साधीशी गोष्ट होती, पण यामधून शिकण्यासारखं असं आहे तो म्हणजे शिष्टाचार. शिष्टाचार कसा असावा, तर या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरूंना हे सांगायचं आहे की आपल्याला ते ओढून आणायचं नाहीये, तर आपण बाजूच्याला मागून ते आणू शकत होतो, चांगल्या ह्याच्याने आपण ते घेऊ शकत होतो, पण त्या व्यक्तींनी तिथून ती वाटी नेऊन आपल्या ताब्यामध्ये घेतली. मग आपल्याला जे स्वातंत्र्य मिळवायचं आहे ना, हे कोणाकडून हेरावून नाही आणायचं आहे. आपला देश आहे, आपल्याला शिष्टाचाराने वागायचं आहे आणि आपल्या देशावर जे ब्रिटिशांनी राज्य केलेलं आहे हे त्यांच्याकडनं आपल्याला मागून आणायचं आहे, कारण तो देश आपला आहे. या लढ्यामध्ये स्वातंत्र्य सेनानी पंडित जवाहरलाल नेहरू यांचं योगदान जर बघितलं ना, खूप महत्वाचं असं योगदान आहे. आता प्रश्न पडतो की मॅडम यांचा जो जन्मदिवस आहे हा बालक दिन म्हणून का साजरा केला जातो बरं? आधी काय व्हायचं माहितीये का, एकोणीसशे चौवेचाळीस या काळामध्ये आपल्या भारतामध्ये बालदिन हा साजरा केला जात होता, पण तो कोणत्या दिवशी, तर तो वीस नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जात होता.
आणि एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये पहिला बालक दिन या ठिकाणी साजरा केला गेला. त्यानंतर जसजसं पंडित नेहरूंचं लहान मुलांसोबत वागणं, लहान मुलांना जवळ घेणं, त्यानंतर लहान मुलांसाठी चांगलं काय वाईट काय याचा विचार करणं, बाल कामगार जे त्या ठिकाणी काम करायचे त्यांच्यासाठी त्यांनी दिलेलं योगदान, त्यांना त्यांचं वय हे शिक्षणाचं वय आहे, आजच्या या वयामध्ये ते मुलं जर बालमजुराप्रमाणे काम करत असतील तर त्यांना ते बालमजुरीतून काढून शिक्षणासाठी त्यांना जे शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना शिक्षण मिळवून दिलं. हे सगळं जे त्यांचं योगदान आहे ना, हे सगळं योगदान एक प्रकारे बघितल्यावर या ठिकाणी राष्ट्रसंघाने म्हणजे संसदेमध्ये बालदिन हा वीस नोव्हेंबर रोजी साजरा करण्यापेक्षा हा चौदा नोव्हेंबर या दिवशी साजरा करावा. कारण नेहरूंचं जे मुलांविषयी असणारी आत्मीयता, मुलांविषयी असणारी माया आणि त्यांचं प्रेम यावरून चौदा नोव्हेंबर हा जो दिवस आहे हा दिवस बालक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. आता बालक दिन हा चौदा नोव्हेंबरला जोपर्यंत नेहरूजी जिवंत होते तोपर्यंत कधी साजरा केला गेला नाही, तो एकोणवीसशे चौसष्ट नंतरच साजरा केला जाऊ लागला. कारण एकोणवीसशे चौसष्ट मध्ये सत्तावीस मे एकोणवीसशे चौसष्ट या दिवशी नेहरूंना एक हृदयविकाराचा झटका आला आणि या हृदयविकाराच्या झटक्यामध्ये नेहरूंचं निधन झालं. त्यानंतर कुठे या ठिकाणी यांचा जन्मदिवस एक आठवण राहावी, त्यांनी मुलांसाठी केलेलं कार्य या सगळ्या गोष्टीची आठवण व्हावी म्हणून बालक दिन हा चौदा नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, नेहरूंचं काय वक्तव्य होतं, काय महत्व होतं हे तर मी तुम्हाला सांगितलं. मध्ये आजचा बालक खरंच हा आधीच्या बालकांसारखा आहे का? नेहरूंचं वाक्य असं होतं की आजचा जो बालक आहे ना हा उद्याचा भारत घडवणार आहे. म्हणून या ठिकाणी बालक दिन म्हणून त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतो, कारण आज जर या पिढीला आपण शिकवलं तर कदाचित ते पुढे चालून आपला भारत देश जो आहे हा भारत देश घडवेल. पण आज नेमकं तसं होतं का? आजचा बालक हा सुरक्षित आहे का? आज जे अन्याय अत्याचार होऊ लागलेले आहे, आज लहान लहान बालिकेवर अन्याय अत्याचार होतोय, मग आजचा बालक हा कुठे? आपण म्हणतो आजचा बालक उद्याचा पालक. मग जो उद्याचं भविष्य घडवणारा आजचा विद्यार्थी आहे खरंच तो या सगळ्या गोष्टींमध्ये आहे का? आज आपण बालक म्हणजे जे बालपणामध्ये कुणीतरी असं म्हणून गेलं, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. अरे हे बालपण आहे, या बालपणामध्ये तुम्हाला जसं जगायचं ना तसं तुम्ही जगून घ्या. पण आजचा हा जो बालक आहे हा सर्वस्वी मोबाईलच्या युगामध्ये अडकलेला आहे. हातामध्ये मोबाईल, मुलं खेळणं विसरलेली आहेत, एकमेकांशी संवाद साधणं विसरलेली आहे. हा सगळा प्रकार आधी नव्हता, एकमेकांशी संवाद साधला जात होता.
आचार विचारांची देवाणघेवाण केली जात होती. पण आज तसं होतं का? नाही. कारण आज आपल्याला फावला वेळ मिळाला की आपल्या हातामध्ये असतो तो म्हणजे मोबाईल. आणि या मोबाईलच्या युगामध्ये आजचा बालक त्याचं बालपण जगणं विसरलेलं आहे. आजच्या या बालक दिनाच्या दिवशी मी सर्व माझ्या बालकांना हेच म्हणेल की मोबाईलच्या युगातून कुठेतरी बाहेर या. आपलं कर्तव्य काय, आपण घरासाठी काय करतो, आपण शाळेसाठी काय करतो, शाळेत काय शिकवलं जातं, या सगळ्या विचारांचं अधिग्रहण करा आणि थोडं स्वतःला विचारा की खरंच आपण हे सगळं करतो आहे का. तेव्हा कुठे बालक दिन हा साजरा केल्यासारखं होईल. आजच्या दिवशी शाळा कॉलेजेसमध्ये स्पेशली लहान मुलांमध्ये बालक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लहान मुलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. म्हणजे या दिवसाचं महत्व हे खूप जास्त असतं. आज आपण स्टेटसला चिल्ड्रन्स डेचं स्टेटस लावतो, पण नेमकं तो चिल्ड्रन्स डे कोणाच्या याच्या आठवणीमध्ये साजरा केला जातो हेच आपल्याला माहीत राहत नाही. का? कारण आपण मोबाईलच्या युगामध्ये अडकलेलो आहोत. मग आज जे काही गोष्टी आहेत या गोष्टी खरंच आपल्याला नेहरू चाचा कोण होते, आम्हाला जेव्हा आम्ही शिकायचो तेव्हा आमच्या गुरुजींनी शिकवलेली एक कविता होती, फुलाप्रमाणे गंध तयाचा मुलात खेळत होते, फुला मुलांना आवडणारे नेहरू चाचा होते. खरंच ते नेहरू चाचा होते आणि ते लहान मुलांमध्ये असायचे. या गोष्टी तर आपल्याला काहीच माहिती नाही. आपल्याला कोणता दिवस कोणत्या गोष्टीसाठी साजरा केला जातो याबद्दलही माहिती नसतं. म्हणून आजच्या बालक दिनी मी माझ्या की जी काही माहिती इथे सांगितली जाते ते खरंच अधिग्रहण करा, कारण आपण स्वतःहून तर त्या गोष्टी बघत नाही. आपल्या हातात मोबाईल असतो, मोबाईलवर तर सगळं काय मिळतं, पण आपण त्या दिवसाचं महत्व कधीच जाणून घेत नाही. पण कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगतं आहे तर त्याबद्दल विशेष असं ऐकून घेणं आणि ते स्वतःमध्ये आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. म्हणून आजच्या या बालक दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना बालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी मी सांगितलेली माहिती ही शांतपणे ऐकून घेतली याबद्दल सर्व शिक्षक वृंद, त्याचबरोबर सगळे माझे विद्यार्थी या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानते आणि माझे दोन शब्द इथे संपवते. धन्यवाद.